नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर शहरातून अ, बाहेरून जाणारा हा बायपास आहे. बायपासला एक मोटरसायकल आणि ट्रकचा अपघात झालेला आहे. पाहू शकता, या अपघातामध्ये डोंगरकडा येथील अ, एका इसमाचा मृत्यू झालेला आहे, ज्यांचं नाव शंकर खांडरे असं आहे. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी त्यांचे नातेवाईक, बंधू, मित्र, अर्धापूर शहरातील पत्रकार बांधव असतील, या ठिकाणी वसमत फाटा पोलीस चौकीचे कर्मचारी आलेले आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशनचे सुद्धा कर्मचारी आलेले आहेत. हे हाच तो ट्रक आहे ज्या ज्या अपघातामध्ये ही घटना घडलेली आहे. एम पी चौतीस सत्त्याण्णव शहाऐंशी या क्रमांकाचा ट्रक आहे. अर्धापूर बायपास हा रोड आहे. या बायपासवरती ही हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच वसमत फाटा पोलीस चौकीचे कर्मचारी सुद्धा मोठ्या संख्येने आलेले आहेत. रस्ता वाहतुकीसाठी होणाऱ्या अडचणीला दूर करण्यासाठी मेहनत करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी
नाही नाही हे लावा लागते हो. इथं तीनदा चारदा झालेलं आहे.
ह्या अशा रस्त्यामुळं हे अपघात झालेले आहेत.
हे तीनदा चारदा झालेलं आहे इथे. इथं लय गाडी स्लिप व्हायला तो. कोणता कोणता वे आहे?
हे आपण काय सांगू शकता या अपघाताबद्दल?
अपघाताबद्दल प्रशासनाने लक्ष द्यावं, या, वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यात यावं, रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी.
हे पाहू शकता, या ठिकाणी या खड्ड्यामुळं आणि रस्त्याच्या याच्यामुळं हा अपघात झालेला आहे असं येथील नागरिक सांगत आहेत.
हा, यायलो यायलो भैया.
ही रुग्णवाहिका या ठिकाणी आलेली आपण पाहू शकता. दहा तेहतीस रुग्णवाहिका आलेली आपण पाहू शकता. या ठिकाणी पोलीस कर्मचारी असतील, समाज बांधव असतील, पत्रकार बांधव असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी बघ्यांची गर्दी झालेली आहे.